नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, गावाच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत. चला, आज आहे लक्ष्मीपूजन आणि सर्वांना लक्ष्मीपूजन किंवा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला, आता इथे बघा, मी माझ्या दारामध्ये इथे उभी आहे आणि इथे बघा सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि आज लक्ष्मीपूजन आहे. काल पण काढलेली होती आणि इथे बघू शकता. चला, सर्वांना इथे मी नमस्कार करते आता सर्वात पहिले. आणि चला, आता पहिले आपण हॉलमध्ये जाऊया. म्हणजे मी हॉलमधलंच दाखवणार आहे तुम्हाला, संपूर्ण घर काही दाखवणार नाही आहे. आणि ह्या पद्धतीने मी माझी लक्ष्मीपूजन साजरी केलेली आहे आणि ह्या पद्धतीने मी सजावट केलेली आहे माझ्या गावच्या घराची. आणि आपलं हे नवीन घर मेमध्ये झालेलं आहे, त्याच्यामुळं मग ह्या घरामध्ये माझी पहिलीच लक्ष्मीपूजन आहे. इथे बघा छोट्या मुली बसलेल्या आहे, माझ्या पुतण्यांच्या छोट्या मुली आहे ना, त्या म्हणजे माझ्या नाती. आणि ह्या पद्धतीने मी बघा घर माझं सजवलेलं आहे. आता कसं आमचं खूप खेडंगाव आहे. आता खेड्यागावामध्ये जे भेटेल ते मी इथे ह्या पद्धतीने सजावट केलेली आहे. आता ह्या पद्धतीने मी लक्ष्मीपूजन केलेलं आहे माझ्या गावच्या घरामध्ये. आता चला, आता मी तुम्हाला हे बघा घराचं बाहेरून लुक दाखवते. माझं घर असं दिसतंय गावचं. आणि आता 1.5 महिना झाला तेव्हापासून आलीच नव्हती गावाला. आणि घर पण मग आता बघा काल आज लक्ष्मीपूजन होती तर मग काल आहे ना संपूर्ण घर मी पहिले साफ केलं. तसं व्यवस्थितच आहे, साफ साफ करायची गरज नाही, तरी पण आहे ना दोघी जणींना मुली सांगितल्या त्या मी रोजाने त्यांना पैसे देऊन टाकले आणि त्यांच्याकडनं आहे ना सगळं घर व्यवस्थित भिंती वगैरे साफ वगैरे करून घेतले, लादी वगैरे. आणि म्हटलं चला आता इथे महिन्यापासून नव्हते ना मी आली का थोडंफार करतच असते. आणि इथे बघा आपली गाडी लावलेली आहे बाहेर आणि बाहेरच्या बाजूना माझ्या घराचं लुक असं दिसतंय. भरपूर अशी लायटिंग केलेली ही बघा. आणि जसं जसं जमेल तसं तसं आम्ही केलेलं आहे इथे. हे बघा आता रात्रीचे ना 8 वाजलेले आहे, अजून पूजा व्हायची बाकी आहे. बघू शकता इथे दरवाजात माझी मुलगी पण आहे आणि तिचं पण BHMA complete झालेलं आहे, म्हणजे ती डॉक्टर झालेली माझी मुलगी. तुम्हाला मी बऱ्याचशा व्हिडिओमधून मागे पण टाकलेलं आहे किंवा दाखवलेलं आहे. आणि भरपूर आम्हाला झेंडूचे फुलं भेटलेले होते. आमचे शेजारी ना शेतकरी ना त्यांनी आम्हाला असेच फुलं देऊन टाकलेले होते. आता रांगोळी तर भरपूर छान अशी काढली ती माझ्या मुलीने, पण आमच्या घरी ना खूप छोटे छोटे मुलं आहे, मोठे छोटे सगळेच आहे. त्याच्यामुळे बघा आता त्यांना काहीच बोलता येत नाही. बघा रांगोळी पुसून टाकलेली आहे आणि ह्या पद्धतीने अशी खांबाला वगैरे लायटिंग केलेली आहे आम्ही. हे बघा आणि आज आहे ना तिसरा दिवस आहे, आम्ही गावी आलेलो आहोत. आणि बघू शकता इथे बघा, ही माझ्या मुलीने रांगोळी काढलेली आहे. आणि इथे ना हा झोका आहे ना, हा पण आहे ना मला गिफ्ट आलेला आहे. म्हणजे माझे मिस्टर आहे ना त्यांच्या मित्रांनी दिलेला आहे गिफ्ट म्हणून घरभरणीच्या वेळेस. आणि मग तो बाहेर लावलेला असतो, त्याच्यावरती माझ्या सासूबाई नेहमी बसलेले असतात. पण आता आहे ना पाऊस चालू होता तर तो काढून ठेवला होता. आता त्या मुली पण बसलेले आहे. ह्या आहे माझ्या नाती, म्हणजे माझ्या पुतण्याच्या मुली येत्या आणि दोघं पुतण्याच्या मुली आहे. बाकीच्या तर आता येतीलच नंतर, तुम्हाला पुढे दिसेलच किती मुलं आहे आमच्या घरी. आणि सुंदर अशी बघा माझ्या मुलीने रांगोळी काढलेली होती ओट्यावरती. आणि खूप सारे झेंडूचे फुलं आम्हाला ते शेजारचे आहे ना त्यांनी दिलेले होते, शेतकरी ते. आणि हे बघा ह्या पद्धतीने मी अशी आकाशकंदील किंवा मग ह्या असे बघा माळा वगैरे तयार केलेले होते. आता हे झेंडूचे फुलं भरपूर भेटले आम्हाला, त्याच्यामुळे मग अशी आम्ही केलेली आहे. इथे बघा सुंदर अशी मी तुळस पण लावलेली आहे आणि तुळस आपल्या दारामध्ये पाहिजे. तर आता मी नसले तरी माझे घरचे आहे ना, म्हणजे माझे सासूबाई रोजच त्याला पाणी घालतात. आणि हे बघा एवढी मोठी झालेली आहे. आणि हे असे बघा तुम्हाला मी सांगितलेलं होतं एक व्हिडिओमधून मागे का मी अशी हे बल्ब घेतलेले आहे. आणि हे बघा असे फुलांच्या पाकळ्यांचे छान मी असे दरवाजामध्ये टाकलेलं आहे. खूप सुंदर वाटत होतं, फ्रेश वाटत होतं. आणि हे बघा छान दिवे वगैरे पण लावलेले आहे. आज तिसरा दिवस आहे, आपली दिवाळी चालू झालेली आहे, बघू शकता. वसुबारस ज्या दिवशी असते त्या दिवशीपासूनच आपली दिवाळी चालू होते. आणि ह्या घराला बघा माझ्या असे मी तोरण वगैरे पण लावलेलं आहे, बघू शकता. आणि इथे बघा आता छोट्या मुलांनी रांगोळी पुसलेली आहे. जाऊ दे म्हटलं, ते छोटेच आहे, त्यांना काही बोलता येत नाही. आणि हा हॉल आहे आणि हॉलमधलंच तुम्हाला मी दाखवणार आहे. आता हे पडदे वगैरे बघा मी तुम्हाला मागच्या एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये मी हे पडदे वगैरे तुम्हाला बोलले मी गावच्या घरासाठी आणले, फक्त हॉलसाठी आणलेले आहे, बघू शकता. आणि इथे आपला हा किचनमध्ये जाण्याचे हा दरवाजा आहे, म्हणजे इथून मध्ये एंट्री करतो. आणि तिथे पण मी छान अशी हे बघा पाकळ्यांनी छान सजावट केलेली आहे. आणि हे बघा भरपूर फुलं होते, तर मग ह्या पद्धतीने मी अशी फुलं लावलेली आहे. आणि हे बघा आता इथे बघा पूजा मांडणी केलेली आहे. आणि माझ्याकडे जास्त साहित्य पण नाही गावाला, जे माझ्याकडे होतं घरामध्ये थोडंसं त्याच्यापासूनच मी पूजा वगैरे मांडणी केलेली आहे. इथे पूजेची साधी आणि सिंपल नैवेद्य पण दाखवलेला आहे, बघू शकता. आणि त्याच्यानंतर आता इथे बघा या पद्धतीने मी सजवलेलं आहे. पण इथे मी 5 दिवे लावलेले आहे पणत्या. आणि जे मी सांगितलं ना जे आहे त्याच्यापासूनच मी सगळं ॲडजस्ट केलेलं आहे. माझे नवीन घरामध्ये पहिलीच लक्ष्मीपूजन आहे. नेहमीच म्हणजे इकडेच असते मी सासरला, पण जुन्या घरीच मी करत आलेली आहे. आता इथे बघा, ही केरसुनी म्हणता किंवा शिराई म्हणता त्याला, तिचीच मेन म्हणजे पूजा असते किंवा गाईची पूजा असते. ती पण मी पण आणलेली आहे आणि माझ्या सासूबाईंनी पण घेऊन ठेवलेली होती की माझी सून येईल म्हणून तिला पूजा करण्यासाठी ही केरसुनी किंवा शिराई लागेल म्हणून आत्यांनी पण एक घेऊन ठेवलेली होती. आणि हे बघा, ह्या पद्धतीने मी पूजेची मांडणी केलेली आहे. आणि त्याच्यानंतर ह्या पद्धतीने असे फुलं वगैरे जेवढे होते तेवढे मी लावून घेतले हे बघा. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघा असं दिसतं आहे इथलं बघा. आणि चला आता इथे बघा अशी रांगोळी वगैरे पण थोडीशी घालून घेतली, पाट ठेवलेला पाटावरती पण मग एक बसणं टाकलं आणि त्याच्यानंतर ह्या पद्धतीने अशी रांगोळी घालून घेतली. आणि सर्वात पहिले आता मिस्टर आणि मी पूजा करून घेते. आणि चला आता इथे बघा अशी मी पूजा करून घेतलेली आहे, अगदी साधी आणि सिंपल. एवढं पण मला पण एवढं काही माहीत नाही, त्याच्यामुळे मी अशी साधी सिंपलच पूजा करत आलेली आहे. जसं मला माहिती आहे किंवा जसं करत आलेली आहे तशीच पूजा वगैरे केली मी. त्याच्यानंतर इथे बघा ही माझी मुलगी आहे. आता हिला पण भरपूर व्हिडिओमधून घेतलेलं आहे. हीच माझी मुलगी डॉक्टर झालेली आहे आणि तिला पण 2-3 दिवस सुट्टी आहे, तिला पण जायचं आहे. त्याच्यामुळे मग चला आता तिने पण इथे पूजा वगैरे केलेली आहे. तिने भरपूर अशी मदत पण केली मला, भरपूर कामांमध्ये मदत करू लागते ती मला. त्याच्यानंतर इथे आहे आमची सूनमूल, म्हणजे ही आहे छोटे माझे पुतणसून आणि पुतण्या, 2 नंबरची जावेचे सूनमूल आहे. आता ही आहे मोठी आमचे सूनमूल, म्हणजे माझी मोठी जाऊबाई आहे ना, त्यांचे सूनमूल म्हणजे माझे मोठे पुतणसून आणि पुतण्या आहे. इथे बघू शकता ही जोडी मोठी आहे आणि ती जोडी लहान आहे. ह्या म्हणजे माझ्या सुना आणि पुतणे. आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वयंपाक वगैरे केलेला आहे आणि जेवण आमचे व्हायचे बाकी आहे. बघू शकता इथे आता ते पण आलेले आहे इकडे, त्यांनी त्यांच्या घरी पण केली. आता त्यांचं पण घर जवळच आहे, तुम्हाला मी बोलली. आणि असे कार्यक्रम वगैरे असतात तेव्हा एकत्रच आम्ही सगळ्या गोष्टी करत असतो. आणि इथे बघा माझ्या सासूबाई आहे, त्यांना लवकर जेवायला लागतं, 7 वाजता त्यांचं जेवण होतं आणि 7:30ला तर त्या झोपून पण जातात. आत्या झोपून गेलेल्या होत्या, मग त्यांना पण उठवलं, जरा वेळ फोटो वगैरे घेऊ म्हटलं. कसं माझ्या सासूबाईचं भरपूर असं वय झालेलं आहे, त्यांना चांगलं दिसत नाही, ऐकायला येत नाही. चला त्यांनी पण माझ्या घरामध्ये येऊन पूजा वगैरे केली, मग त्यांना पण आम्ही घेऊन आहे छान असे फोटो वगैरे पण काढले. आणि ह्या सुना आहे ना त्या पण माझ्या सासूबाईला खूप म्हणजे खूप जीव लावतात आणि त्यांच्यावरच सगळं काही परिवार आमचा त्यांच्यावरच अवलंबून आहे आत्तापर्यंत.
कारण का त्यांनी बघा म्हणजे माझे मिस्टर आहे त्यांच्यासाठी पण खूप केलं आणि त्यांच्या नातवंडांसाठी खूप केलं, हे नातसुनांसाठी खूप करतात आणि त्यांचे पण मुलं आहे त्यांच्यासाठी पण खूप म्हणजे खूप जीव लावतात ते माझ्या सासूबाई. इथे बघा माझी लहानी सून आणि मी आहे. आणि त्याच्यानंतर इथे बघा त्यांना पण मग मी इकडेच नवीन घरी पूजा करायला लावली. तिकडे पण केली आम्ही गाईची पूजा वगैरे, पण तिकडे कसं अंधार आहे ना थोडंसं, त्याच्यामुळे तिकडे व्यवस्थित असं दिसलं नाही, त्याच्यामुळे तिकडचं व्हिडिओ काही घेतला नाही. आणि बाहेरच्या बाजूने हे बघा माझं घर असं दिसतं आहे, बघू शकता. आणि इथे बाहेरच आता म्हटलं चला फोटो वगैरे घेऊया. बघा मुलं मन छान, त्यांना भरपूर असे मी आहे ना इकडनंच घेऊन गेलेली होती अशी फटाके वगैरे, सुरसुऱ्या, टिकल्या वगैरे. आणि हे बघा आता हे तर दोघं माझे पुतणे त्यांचेच आहे मुलं. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.